ती काय चिरायला लागलं आई साहेब?
ही होय, ही लसूण असा खुडून टाकायचा असतो मिठाच्या भाजीत.
हम्म. मी खुडला असता की मग.
तांदूळ तो आता खोड म्हणलं तर म्हणली थांब जरा वेळ करती, जरा वेळ करून जमतंय का आता? बाबा येते तर भैया येतो जेवायला. तेल टाकलंय बरं का, मिठाची भाजी करायली मी तांदूळशाची, तुला माहीतच आहे. आता
पण आई साहेब मिठाची का करायची बरं ती?
मिठाचीच भाजी करायची असती, कारण की आपण तिखटाच्या तर भाज्या सगळ्या म्हणजे पहिल्यापासूनच ही पहिल्यापासूनच आजी लोक ही आपली परंपरा आहे, ही भाजी मिठाचीच असती, याच्यात काय तिखट घालायचं नसतं आणि मिठाचीच चव असते.
आणि छान पण लागती भाकरी सोबत ती.
याची खुडून लसूण टाकायचा असतो ती बी. आणि तिखटाची आपण शेपूची, मेथीची, गरगट्टा असं कशाच्या पण भाज्या खातो, तिखटाची खातो, हिरव्या मिरच्याची खातो, पण ही मिठाचीच असते. तांदूळचा म्हणजे मिठाचीच भाजी असती. तर आपल्याकडे पद्धतच आहे पहिल्यापासून अशी भाजी करायची. तर अशी जिरं मोहरी टाकायची बघ अशी थोडी.
हम्म. तर मंडळी तुम्ही म्हणला होता की तुमच्या रोजच्या भाज्यांची पण रेसिपी टाकत जावा, तर आज
तर मी तर मी टाकायला लागली बरं का, कारण की आज चांगल्या पण भाज्या आहेत. त्या तांदूळशाची भाजी आहे मस्तपैकी, शेपूची पण करायची आणि ती चुट्टू मोठूचा रस्सा पण करायचा आहे. तर तुम्हाला दाखवा म्हणलं मी कशी करते. तर चांगली जिरे मोहरी हो का अशी तडतड तडतड केली की असं खुडल्याला लसूण
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, भाज्या कशा होत्या ती.
असा खुडल्याला लसूण टाकायचा बघा, मस्तपैकी लाल होऊ द्यायचा त्याला. माहीतच असेल तुम्हाला तांदूळशाची भाजी काय नवीन गोष्ट नाही बघा, पण मी आपलं एक तुम्हाला दाखवा म्हणलं मी कशी करते ती. लाल झाला की काय नाही, ह्याचा लाल झाला ना ह्याचा रस चांगला हे तेलात उतरतोय आणि भाजीला वास लागतोय चांगला. खुडून टाकला तरी चालतंय, थोडा असा चिचून टाकला तरी बी चालतंय, पण मी खुडूनच टाकते बरं. आमच्या सासूबाईला अशीच भाजी आवडती सगळ्यात जास्त, आमच्या भैयाला आणि आमच्या सासूबाईला ही मिठाची भाजी आवडते.
आता ही भाजी टाकायची काय साहेब?
आता ही भाजी ह्याच्यात टाकायची, मी धुवून ठेवली बरं का ही भाजी. अशी मस्तपैकी फोडणी बसली पाहिजे बरं का तिथे बाळाला.
हो.
आणि मी
आई साहेब उडून यायचं नाही का अंगावर?
उडून नाही येत अंगावर, काय भिवू नको तू. ठीक आहे नाही, थोडं असं ह्याच्यात पाणी असतंय म्हणून असा आवाज येतोय. हे असं पाणी सुटत गेल्यावर पाणी कमी झालं की आवाज कमी येतोय. वल्ली असती ना भाजी तेलात टाकल्यावर तडतड आवाज येतोय.
हम्म.
मीठ टाकायचं असतं बघा ते ह्याच्यात, कारण की शिजून भाजी लय थोडी होती, आता बघ केवढी होती, मग लय मीठ टाकली की भाजी शिजून.
हम्म. मला तर वाटत होतं एवढी भाजी कडेच बसती का नाही.
तू तर म्हणत होती काल नीट करती, तेव्हापासून म्हणत होती भाजी इतकी कशाला इतकी कशाला, नीट करायचा कटाळा म्हणून राहू दे राहू दे, पण ही भाजी बघ शिजून केवढी होती, आता थोडी होती लय.
हम्म. झाली काय साहेब भाजी?
तर बघ बाळा अशी मस्तपैकी भाजी झाली.
किती तू
<laughs> बघ नीट करताना काल केवढा ढिगारा होता भाजीचा, बघ आता केवढी झाली.
हम्म. आता दुसरी भाजी करायची का?
काय नाही लागत नाही मिठाची भाजी. आता दुसरी तिखटाची शेपूच्या भाजीला हिरवी मिरची टाकायची त्यासाठी.
हम्म.
आणि ह्यो काय सुद्धा लागत नाही ह्या कढईला ना, चिटकत नाही काय. हो आहे का धुल्यावर मस्त मस्त ताजी भाजी झाली बरं का तांदूळशाची. कशी वाटती? फक्त लसूणच खोडून टाकायचा आणि मीठ आणि तेल आणि जिरं मोहरीची फोडणी बघा, तुम्ही करून बघा, लय चांगली लागते असली भाजी.
आई साहेब आता कशाला?
आता ही शेपूची भाजी करायची तुला म्हणलं नाही का, तिखटाची असती शेपूची भाजी हिरव्या मिरच्याची.
हम्म.
जरी कुणाकडे मिरची नसली तर चटणीची बी करू शकता ही भाजी. तर बघा मंडळी, तेल वापरता तेल वापरता जास्त असं कोणी कोणी कमेंट केली आहे, पण आता मी माझा नाही विचार करायचा म्हणून मी पण तुम्हाला काल सांगितलं माझी तब्येत आहे म्हणून. मी काय असं तसं काय पण खात असते, पण घरातल्या लोकांना चांगलंच लागते. आमच्या सासू सासऱ्याला पहिल्यापासून चांगली खायची सवय बरं का, आणि त्यांच्यासाठी मी अशा चमचमीत भाज्या करते, जास्त तेल वतलेल्याच त्यांना आवडते त्या भाज्या, तरी पण मी कमी करते. आमचे साहेब पण ओरडतात तेल कमी वापर म्हणून, पण खास करून आमच्या सासू सासऱ्यासाठी मी अशा चमचमीत भाज्या करते बरं का, कारण की त्यांना अशा साध्या भाज्या खाऊ वाटत नाही त्या, म्हणून मी असं थोडंसं किंचित तेल जास्त वापरते, कारण की त्यांच्यासाठी ती रानात पण कष्ट करते ती का नाही सगळेच, त्यामुळं चांगलं चमचमीत खायला लागतं. बघा अशी जिरं मोहरी आणि मी ह्याच्यात लसूण आणि हिरवी मिरची बारीक केली आहे. आता ही हिरवी मिरची आणि लसणाची का नाही चांगली फोडणी अशी द्यायची, मिरच्या चांगल्या तळू द्यायच्या. शेपूची भाजी तुम्हाला येतच असेल बरं का. जिरू बाळा अशी मस्तपैकी मिरची आता तळून घेतली आहे आणि ही भाजी धुवून ठेवली बरं का मी अगोदर शेपूची, त्यामुळं का नाही असं मस्तपैकी लगे टाकायला येतंय आणि पाणी पण नितळतंय त्यातलं. डायरेक्ट पाण्यातनं टाकायची म्हणलं की लय पाणी असं चिकचिक भाजी होती, त्यामुळं का नाही मी असं धुवून ठेवल्या त्या दोन्ही भाज्या.
आई साहेब लयच बारीक चिरली भाजी.
मग तुझ्यावानी मोठी मोठी चिरती की भाजी चिरती तू बाळा शेपूची म्हणलं की करा करा करा, इथं एक देख तर तिथं एक देख, कधी चिरून आणि कधी मम्मीला एकदा देईन, म्हणून तर मी चिरली बारीक भाजी. तिथं बाळाला आमच्या काय काम सांगितलं ना पटकन उरकायची घाय असते.
हम्म. आई साहेब काय निवांत करते त्या.
चांगली अशी बारीक भाजी चिरली म्हणजे चांगली होती खायला. तशी मोठी भाजी चिरल्यावर चांगली वाटत नाही, शिजत नाही. <coughs> मिरच्या चांगल्या कडक दिसते त्या बरं का.
हम्म. ठसका उठलाय सगळा.
हम्म. तर हो कशी बारीक भाजी चिरल्यावर बघ बरं कशी दिखणी दिसती आहे का, हिरवीगार मस्तपैकी भाजी दिसती. आणि तो चिरलेली भाजी आजी म्हणायला लागली भाजी कशी जरा बारीक चिरकी ग, इतकी मोठी भाजी असती का.
बरं असू दे आई साहेब, शिकते मी पण.
तर असं मीठ टाकायचं चवीपुरतं बरं का, ह्याच्यात जास्त टाकायचं नाही कारण की भाजी ही काय शिजून कमी होत नाही, पण टाकायचं आपल्या अंदाजानं.
आई साहेब कशी डाळ आहे ही?
ही डाळ आहे मुगाची, तुरीची पण टाकली तर चालती, हरभऱ्याची पण टाकली तर चालती, पण का नाही मी ही डाळ लगी भिजती का नाही म्हणून साठी ही डाळ टाकायला लागली बघा.
डाळ टाकली मस्तपैकी, बघ कशी दिसती. आता जरा मोठं कूट आहे, मोठं कूट ठेवायचं बरं का, ह्याला जास्त बारीक करायचं नाही कूट, असं मोठं कूट ठेवायचं म्हणजे चांगली भाजी होती.
हम्म.
बघ ती ना.
हो.
हां, आणि असं टाकायचं दोन तीन चमचे
बघूनच पाणी सुटलंय तोंडाला आई साहेब.
भाजीचं. मस्त झाली भाजी का नाही?
हम्म.
तुला आवडती का शेपूची भाजी?
हो.
हो म्हणायचं नसतं, पण हात लावायचा नाही केल्यावर. शेपूची भाजी आजीला आवडती म्हणून केली, जास्त करून कुणाला आवडती ती माहित आहे तुला.
हम्म.
तर अशी शेपूची भाजी केली आहे बघ मस्तपैकी. आता ह्याला जरा शिजू देऊ आपण.
झाली आई साहेब भाजी?
तर हो बाळा, अशी मस्तपैकी भाजी झाली. तर अशी काढून घेणार आहे बघ मी शेपूची भाजी. कढई का पोळत नाही विचारलं नाही तो, कशी धरली मम्मी तू कढई गरम अशी?
त्याला ते का नाही ते की दोन.
हा, ही गरमच होत नाही तर ही जी का नाही तर का नाही ती गरमच होत नाही. तर तर अशी शेपूची भाजी झाली.
हम्म.
ही तर इथं हात लागला इथं चटका बसतं, इथं हात किती पण कढई तापू दे, इथं हात लावल्यावर कढई पोळत नाही.
हो.
तर हो का अशी मस्तपैकी शेपूची भाजी झाली. कशी आहे शेपूची भाजी? छान आहे ना?
आई साहेब एवढी छोटी कढई आहे?
तेव्हा मार्टमध्ये नेलतं मला तिथल्या सोलापूरच्या, आणि त्या मार्टमध्ये मला ही कढई लई आवडली म्हणून ही कढई आणली मी अडीचशे रुपयाची.
हम्म. हा हा.
<laughs> किती भारी वाटती का नाही?
छान वाटते का?
बारकोशी लय दिवस झालं तुम्ही बारकं होता आता तेव्हा पहिल्यांदा.
हो.
कशाची भाजी आहे?
कशी आहे?
कशाची आहे?
चुटूमुटूची.
हा, तर ही असं बी आहे तर डबल बी, सुट्टू मोठून आणि डबल बी दोन्ही पण म्हणते, म्हणजे कमेंटमध्ये आपल्याला काय येणार नाही.
हो.
आणि ही कशाची गिरवी आहे?
लसूण, कोथिंबीर, अद्रक.
लसूण, कोथिंबीर, टमाटर, कांदा, हा एवढ्याची पेस्ट आहे.
एवढं सगळं आहे का?
तर अशी मस्तपैकी ह्यात टाकायची, चांगली अशी तडतडी द्यायची. पण म्हणतं ही शिजवून घ्यायचं चांगलं होतं, पण काही शिजवून घ्यायचं नाही, कारण की लय कवळं असतं. शिजवून घेतलं की लगेचच इगरून जाईल. ही ह्याच्यात लगे एक मिनिटात असं टाकलं की तेलात वापरता येईल, त्यामुळं मी हे असंच टाकत असते, उकडू बिकडून काय घेत नसती बरं का.
हो.
आता ह्याच्यात थोडं हलवून घेऊ आपण, मस्तपैकी चांगलं शिजतंय ह्याच्यात. आणि ह्याच्यात मसाले टाकायचा. आता मसाले म्हणजे काय, आपलं घरातलंच थोडीशी हळद, थोडी चटणी असं टाकायचं. मसाले काय बाकीचा मसाला नसतं टाका. ह्याच्यात हळद टाकायची थोडीशी कलर यासाठी, आणि थोडी चटणी, बासकी चटणी,
हो.
आणि थोडंसं तिखट टाकायचं. आता आपल्याला तिखट करायला कधी मुहूर्त लागतंय काय माहिती.
करूया की.
तिखट राहिलंय थोडं आपलं. आणि आता तिखट केल्याशिवाय आपल्याला, कारण की विकतचं तर तिखट आपल्याला खाऊ वाटत नाही. तर असं मस्तपैकी सगळं घालून का नाही जरा वेळ शिजू द्यायचं.
असं हलवून घ्यायचं. असं ह्या छोट्याशा कढईत तू पण भाजी करा एखाद दिवशी मला खायला.
हो.
पाणी वतून घ्यायचं मी ह्याच्यातच पाणी वतून घेतलं मी, कारण की ह्यात मसाला राहिलेला असं धुवून टाकावं म्हणलं ह्यातलं. असे मस्तपैकी शिजू द्यायचे आता. आणि थोडं शेंगदाण्याचं कूट पण टाकायचं बरं का, थोडंसं टाकायचं. गिरवी टाकल्यामुळं घट्ट होती भाजी, त्यामुळं थोडंसं टाकायचं असं.
हम्म. झाली आई साहेब भाजी?
झाली की आता उकळायला लागली, त्यामुळं असं कोथिंबीर टाकते मस्तपैकी त्याच्यावरनं. छान वाटते. जरा पाण्यातनं काढून बाजूलाच ठेवायला पाहिजे होती बघ कोथिंबीर, परतच्या वेळेस बाजूला काढून ठेवू काय.
हम्म. हो.
ह्यातच चिरून टाकती, कशी का टाकना मी. हा बाजूला काढून ठेवली असतं तर मला टाकायची झाली नसती का. तर कसं असं पाण्यातनं मला असं करून काढायला लागतंय. अशी सगळी करून एका वाटीत काढून ठेवायची, एवढं नाही कळत.
बर.
तर अशी मस्तपैकी भाजी झाली बघ. तुला आवडती का भाजी याची?
हो.
चोट्टू मोटू काय म्हणायचं, <laughs> चुट्टू मोटू.
त्याचं नाव बघूनच मला हसू येतंय.
आणि ही चुटू मोटू म्हणते ती आता ही आपल्या आकाच्या गावाला असते तर तिनं आपल्याला बी दिले, आपण पण आपल्या रानात लावले. काय काय गावाच्या पद्धती असतात त्या, त्यांच्या त्यांच्या गावाच्या पद्धती अनुसार ती नावं ठेवत असते ती कशाची पण, कशाला काय म्हणायचं कशाला काय.
आपल्या आई साहेबांची रेसिपी तर तुम्ही बघितलीच असेल आता.
तर मंडळी अशा भाज्या केल्या त्या बघा. ही मिठाची भाजी आहे तांदूळशाची, आणि ही शेपूची भाजी हिरव्या मिरच्याची, आणि ही कनाय छोटू मोटूची असा मस्तपैकी रस्सा गिरवी घाल. माझ्या भाज्या कशा वाटल्या नक्की सांगा कमेंट करून बघा.